अध्यक्ष ज्यांचे विचार आत्ताच आपण ऐकले, शशिकांत शिंदे, लोकसभेचे आमचे सहकारी खासदार भास्कर भगरे, पक्षाचे सरचिटणीस दिनेश सुनील वसारा, रवींद्र पवार, रोहित पवार या ठिकाणी उपस्थित असलेले आणि सबंध देशामध्ये आदिवासींच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास वाढवणारे सतीश खंडाल, आदिवासी विभागाची जबाबदारी ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतली ते प्रदेश अध्यक्ष जयवंत दानवे, डॉक्टर चंद्रकांत वडरा, पंकज साखरे, अन्य सगळे सहकारी आणि बंधू भगिनी, कालचा दिवस हा दुनियेमध्ये या देशाचा जो मूळ निवासी आहे, मूळ मालक आहे, त्याचा सन्मान करण्याचा कालचा दिवस होता आणि तो ठिकठिकाणी साजरा केला आहे. ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे कदाचित त्यांना विस्मरण झालं असेल, पण या देशातल्या सामान्य माणसाला आदिवासींचं योगदान हे माहिती आहे आणि त्यामुळे सर्वत्र कालच्या दिवसामध्ये आदिवासींचं स्मरण केलं गेलं. आज अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामुळं आदिवासींना यातना सहन करावं लागतं. रोहितने बोलत असताना सांगितलं, चंद्रपूर जिल्ह्यातली सुरजागडमधली माहीत या देशाचं वैशिष्ट्य आहे की जिथे संपत्ती आहे ती संपत्ती दोन प्रकारची, एक भूगर्भातली संपत्ती आणि दुसरी या देशातल्या कोट्यावधी लोकांना तहान भागवणारी त्यांची जी गरज आहे ती पाण्याची संपत्ती, आणि तिसरी या देशाचा पर्यावरणाचा प्रश्न ज्यांनी जंगल राखून सोडवला तो वनाचा प्रश्न, या सगळ्या भोवती कोण सहभागी झाला असेल, कुणाचं योगदान असेल, कुणी त्याग केला असेल, याचा आढावा आपण घेतला तर एकच नाव निघतं, आदिवासी. आणि हा देश आदिवासींचा देश आहे, आदिवासींचा हा देश आहे. आणि त्यामुळं तो काही दुसरं काही मागत नाही, तो त्याचा अधिकार मागतो, तो त्याचा सन्मान मागतो आणि सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांना मिळाली पाहिजे या संबंधीची भूमिका हा ठिकठिकाणी मांडतो. अनेकांनी नेतृत्व केलं आदिवासींच्या, त्या प्रत्येक नेत्याचा पूर्ण इतिहास आपण बघितला तर तो अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा होता. राघोजी भांगरे असोत, त्यांच्या भील असो, बिरसा मुंडा असेल की अलीकडेच गेलेले आणि एकेकाळी माझे सहकारी होते, आम्ही एका मंत्रिमंडळात होतो, ते शिबू सोरेन असोत, या प्रत्येक माणसाने संघर्ष केला, उभं आयुष्य दिलं आणि आदिवासीच्या हक्काच्या संबंधीची जागृती त्यांनी या देशामध्ये केली. आज आपल्याला अधिक लक्ष द्यावं लागणार आहे. हा आदिवासी विभाग राष्ट्रवादी काँग्रेसने स्थापन केला आणि त्याची जबाबदारी जयंत नारळी आणि बाकीच्या सरकारांच्या दिली, त्याच्यामागं आम्हाला लोकांच्या मनात काही कल्पना आहे. मला त्यांना सुचवायचं आहे की येत्या महिना दोन महिन्यामध्ये या राज्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्ही संघटन उभं करा, तरुण आदिवासींचं संघटन करा.
त्यांच्याशी सुसंवाद साधा, त्यांचे प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊया आणि ते सोडवण्यासाठी जे व्यासपीठ असेल, मग ते जिल्ह्याचं असेल, ते राज्याचं असेल, जे देशाचं असेल, त्या ठिकाणी या प्रश्नाची मांडणी आपण करूया. आणि हक्क म्हणून लाचारी नको, आम्हाला भीक नको, आम्हाला आमचा अधिकार आहे म्हणून या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करून घेऊन लोकांचं जीवन बदलायचं हा निर्धार हा आपल्या सगळ्यांना करायचा आणि त्यासाठी आवश्यक असेल ते सगळं. मगाशी भाषणामध्ये अनेकांनी भाषणं केली, त्याच्यामध्ये सतीशजीचं भाषण तुम्ही ऐकलं. त्यांच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो, मध्य प्रदेशमध्ये गेलो, नागपूरला गेलो. आश्चर्य असेल, लाख लाख तरुण लोक युनिफॉर्ममध्ये आणि शिस्तीमध्ये त्या ठिकाणी उभे राहतात. आपापल्या भागातले अन्याय अत्याचाराचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी शपथ घेतात आणि आपल्या आयुष्याचा उमेदीचा काळ हा सगळा या कामाला झोकून देतात. कशाची अपेक्षा नाही. आता तुम्ही त्यांचा विचार ऐकले, त्यांनी वाहून घेतलं या सगळ्या कामात. त्यांचं शिक्षण किती झालं याची माहिती घेतली तर ते इंजिनियर आहेत स्वतः. आणि आम्ही त्यांना नेहमी सांगतो भेटल्यावर की आता एकशे किती दिवस राहणार, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही समाजाचं काम करतात, एखाद्या जोडीला सुद्धा बघा आणि लग्न करून टाका. त्यामुळं पण त्यांनी निर्धार केला आहे की आदिवासींना संघटित करायचं, त्यांचे प्रश्न शास्त्र शुद्ध रीतीनं मांडायचे. अगदी युनोपर्यंत आदिवासींच्या प्रश्नाची मांडणी करण्याची आवश्यकता आहे, हे सूत्र सतीशजींनी देश पातळीवर मांडलेलं होतं. आणि त्यामुळं आज यांचा आदर्श घेऊन आपलं तरुणांचा संच उभा करून सबंध देशाचं आणि आदिवासींचं चित्र हे आपल्याला बदलायचं आहे आणि त्या कामाला लागायची सवय आज आपल्याला घ्यायची आहे. मी काही अधिक बोलून वेळ घेत नाही. उद्यापासून पार्लमेंटचं सेशन आहे आणि त्यामुळे आम्हाला लोकांना दिल्लीला जावं लागेल. पण मी एवढंच सांगू इच्छितो, विशेषतः जयंत वानवळेंना, डॉक्टर बदलांना, की आता या कामामध्ये एक सूत्रबद्धता पाहिजे. या कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्याचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. आणि शशिकांतजी शिंदे, रोहित पवार, सुनील बसरा, रवींद्र पवार या सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो, तुमची जबाबदारी तो खेड्याशहरात जंगलात राहणारा लहान कार्यकर्ता असला तर त्याचा सन्मान हा जपा, सन्मानाचा हे करा, त्याला संधी द्या. अनेक दिवशी त्याच्यात त्याच्यात कर्तृत्व आहे, काम करण्याची तयारी आहे, फक्त संधी द्या. आणि एक नवीन आदिवासी क्षेत्र आत्मविश्वासानं भरलेलं नेतृत्व आज कुठं आहे तर ते राष्ट्रवादीकडे आहे. हाही भूमिका लोकांनी मांडली पाहिजे, त्याची तयारी तुम्ही करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.